निवडणूक आयोगाने नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची नुकतीच घोषणा केली आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी निकाल लागणार आहे. त्यामुळे निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. मात्र निवडणूक मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे. महाविकास आघाडीने निवडणूक आयोगाकडे वारंवार तक्रार केली तरी देखील आमचं ऐकून घेतलं नाही, ही एक प्रकारची दडपशाही असल्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी म्हटले आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Ahilyanagar तालुक्यातील महाविकास आघाडीच्या इच्छुकांची बैठक आयोजित केली होती. यावेळी खासदार निलेश लंके यांनी माध्यमांशी संवाद साधला. मतदार यादीमध्ये पारदर्शकता नसतानाही निवडणूक लढावी लागणार आहे. मात्र वरिष्ठ नेत्यांचा निर्णय आम्हाला मान्य असेल. यंदाच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट नसल्याने राज्याचे काय होणार हाच प्रश्न पडतोय, असंही निलेश लंके म्हणाले आहेत. तर यंदा मतदान केंद्रात मोबाईल बाळगण्यास परवानगी दिल्याने हे घातक असल्याचे निलेश लंके यांनी म्हटले आहे.
सगळ्यात महत्त्वाचं आम्ही जो राज्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा का असतो तो म्हणजे मतदार यादीमध्ये जो घोळ आहे तो घोळ कमी झाला पाहिजे. कमी झाला पाहिजे म्हणजे दुबार नावं, असंख्य नावं दुबार आहेत. एका मतदाराचे 8-8 ठिकाणी नावं आहेत. बरेच जो मतदार यादीमध्ये जो स्कॅम्प आहे तो क्लिअर करा, मतदार यादी पारदर्शक करा आणि नंतर निवडणुका घ्या, हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता.
पण त्यासाठी
तरीही निवडणूक आयोगाने आता काहीतरी जाहीर केले. निवडणूक आयोगाने विशेष करून आमचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं होतं आणि त्याचं निरसन करूनच निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, पण ते कुठेही ऐकलं नाही. हे सगळी दडपशाही चालू आहे.
यावेळेस व्हीव्हीपॅट नाहीये.
त्यांनी एक ॲप देखील तयार केलेला आहे की त्याच्यामध्ये आपण दुबार मतदान असेल तर ते लगेच पारदर्शक होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ॲपमध्ये सुद्धा आता तुम्ही पाहिलं असेल, ॲपचं सुद्धा तो सोडून द्या. आता पाहिलं मतदान केल्यानंतर EVM वर जे मतदान करतो ना आपण EVM वर, त्याला EVPAD मध्ये चिठ्ठी पडती. पण मला तर अशी माहिती मिळाली की ती EVPADच नाही. म्हणजे आता तुम्हाला त्या मसनी आणि तुम्ही एकदम ओके.
मतदार याद्यांचा जो घोळ आहे तो अजूनही कायम आहे. अशाच या निवडणुका घेतल्या, तुम्ही म्हणला की नाही घ्यायला पाहिजे, मग नेमकं काय आता सांगाल?
आता शेवट आमचा स्टँड होता, आमचा म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीचा काल परवा मुंबईमध्ये सगळ्यात मोठा मोर्चा झाला, त्यामध्ये इतर पक्ष सुद्धा त्यांनी पाठिंबा दिला. म्हणजे राजसाहेब ठाकरे असो, इतर काही शेकापा असो, कम्युनिस्ट असो, सगळ्यांची मागणी एकच आहे की मतदार यादी पारदर्शक झाली पाहिजे. मतदार यादी पारदर्शक झाली तर लोकशाही जिवंत राहणार आहे. पण ही कुठेतरी लोकशाहीची थट्टा केल्यासारखं आपल्याला पाहायला मिळत आहे.
मोबाईल सुद्धा अलाव केलेला आहे, बूथपर्यंत मोबाईल अलाव केलेला आहे.
नगर परिषद
याआधी फक्त कॅम्पसमध्ये पण मोबाईल अलाव नव्हता, आता कॅम्पसमध्ये अलाव आहे, फक्त बूथमध्ये नाही.
निवडणूक आयोग हे मनमानी कारभार चालू आहे. निवडणूक आयोग ही एक संस्था कुठल्या तरी राजकीय पक्षाशी संलग्न असल्यासारखे आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे.
नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या पहिल्या पहिल्या टप्प्यात निवडणूक पार पडत आहे. किती विश्वास वाटतो महाविकास आघाडी म्हणून कशा स्वरूपात निवडणूक तुम्ही लढता?
तुम्ही पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आताच्या सरकारने मोठमोठ्या घोषणा दिल्या, लोकांना कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, तुमच्या बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, मोठमोठाले प्रोजेक्ट आणू, पण लोकांची निराशा झालेली पाहायला मिळत आहे. सातबारा कोरा करू शकले नाही. शेतकऱ्यांना आज कर्जमाफी करण्याची वेळ आलेली. आज कांद्याची काय परिस्थिती, कपाशीची काय परिस्थिती, मधल्या काळात अतिवृष्टी झाली, तुटपुंजी मदत केली, लोकांच्या जमिनीची जमिनी वाहून गेल्या, म्हणजे लोकांना कुठली भरीव मदत नाही. बेरोजगारांच्या बाबतीत राज्यातले काही उद्योग दुसऱ्या राज्यात चालले तरी राज्यातले लोक मूग गिळून गप्प बसलेले. या सगळ्या गोष्टीचा परिणाम निश्चित येणाऱ्या निवडणुकीमध्ये जाणवण आणि त्याचा फायदा आम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून होणार आहे, हा एक खात्री आणि विश्वास आहे.